29 सप्टेंबर रोजी बंजारा समाजाचा भव्य एल्गार मोर्चा. मराठा आंदोलकांच्या मागणीनंतर राज्य सरकारनं हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा निर्णय घेतलाय. मात्र याच निर्णयामुळे सरकारपुढे नवा पेच उभा राहिला आहे. मराठा समाजानंतर आता बंजारा समाजालाही आरक्षणाच्या मागणीसाठी आक्रमक झाला असून हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाचा ST प्रवर्गात तातडीने समावेश करा या मागणीसाठी दिनांक 29 सप्टेंबर 2025 रोजी बंजारा समाजाच्या वतीने भव्य एल्गार मोर्चाचे आयोजन करण्यात आले असून या अनुषंगाने नांदेड शहरात राजूसिंग जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत दिनांक 27 सप्टेंबर 2025 रोजी भव्य बैठक पार पडली. या बैठकीला राजूसिंग जाधव, पी. बिंदू नाईक, सिंग, विठ्ठल सिंग जाधव, रणजित सिंग जाधव, ॲडव्होकेट अंकुश बर्डे, लखन सिंग जाधव, साहेब सिंग राठोड, गुरदीप सिंग जाधव, गुलाब सिंग जाधव, राजा सिंग राठोड, अवतार सिंग, प्रमोद कोटलवार, राजू आडे, बाबू सिंग राठोड, बंजारा समाज बांधव तसेच महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. जास्तीत जास्त संख्येने समाज बांधवांनी या मोर्चाच्या सहभागी व्हावे असे आवाहन राजूसिंग जाधव यांनी केले आहे.
ये जो आजचा कार्यक्रम झालेला आहे, जो आजेर कार्यक्रम हेच गोरमाटी समाजेरो और शीख धर्मेरो सब एकच छा। और जो मोर्चा निकळावच से भाई बहन हेताणी राजू भाई साथ देरो और सोबत कलेक्टर ऑफिस जाताणी से हेताणी पोचताणी व सेन आपणो जो मांग पूरी करे कलेक्टर ऑफिस लेरो। आतरी में बोलन समाप्ती करूँ। जय सेवालाल.
बंजारा समाजाची ही जी काही गॅजेटप्रमाणे, हैदराबाद गॅजेटप्रमाणे जी मागणी आहे, ही 30 वर्षापूर्वीपासूनच आहे. परंतु हां, 30 वर्षापूर्वीपासूनच आहे. बंजारा समाजाची जी मागणी आहे ही मागणी 30 वर्षापासूनच आहे. पण आज घडीला जे महाराष्ट्र सरकाराच्या उपसमितीने निर्णय घेतला की जरांगे पाटीलच्या हा मोर्चामध्ये आणि त्यांच्या हा उपोषणामध्ये जाऊन यांनी सांगितले की तुम्हाला आम्ही कुणबी या जातीचा प्रमाणपत्र देऊ, पण आम्ही कशा पद्धतीने देऊ की जेणेकरून हैदराबाद गॅजेटमध्ये तुमची नोंद असेल तर तुम्हाला आम्ही कुणबी म्हणून देऊ. मग त्या अनुषंगाने हे बंजारा समाज हा पूर्वीपासूनच आदिवासी म्हणून नाही का हा आंध्र प्रदेशमध्ये आहे. मग हैदराबाद गॅजेट जर त्या समाजाला लागू होत असेल तर मग बंजारा समाजाला तर ऑलरेडी लागू व्हायला पाहिजे. मग उपसमितीने हाही निर्णय घ्यायला पाहिजे. उपसमितीने नाही का हा मतभेद, जातीभेद, मनभेद करायला नको. जे मराठाला हा कुणबी म्हणून देत असेल तर मग बंजारा समाजाला आदिवासी म्हणून का देऊ नये? कारण की ही 1948 वर्षी जे आपण हा आंध्र प्रदेशमध्ये आमचा मराठवाडा होता, आम्ही महाराष्ट्रात नव्हतो. मराठवाड्यामध्ये नाही का, महाराष्ट्रामध्ये नसताना आदिवासी म्हणून नाही का त्यांना ऑलरेडी नाही का त्या कॅटेगरीमध्ये आहे बंजारा समाज. मग आज 1948ला तुम्ही महाराष्ट्रात आम्हाला आणून बंजारा समाजाचे जे काही अधिकार होता आदिवासीचा ते तुम्ही हनन केलेलं आहे. मग हनन केलेल्यानंतर तुम्ही आज नाही का आम्हाला हा विमुक्त भटक्या जमाती म्हणून नाही का हा तुम्ही उल्लेख करतात आणि 3% आरक्षण देता. मग हे 3% आरक्षण तुम्ही आदिवासी म्हणून द्या ना आम्हाला. आम्हाला विमुक्त भटक्या VJNT म्हणून का देता आणि तुम्ही OBC म्हणून का देता? म्हणून आमचा लढा आहे की हैदराबाद गॅजेट जर इतर कोणत्याही समाजाला लागू होत असेल तर आमच्या बंजारा समाजाला लागू व्हावं. या पार्श्वभूमीवर आमचं 29 तारखेला 11 वाजता आपला हा नवीन मोंढा येथून नाही का हा एल्गार मोर्चा मोठा म्हणून नाही का कलेक्टर ऑफिसवर धडकणार आहे. आणि यापूर्वी आम्ही जर इथून प्रश्न सुटला नाही तर दिल्लीपर्यंत हा मोर्चा काढण्याचं आमचं कार्य चालूच राहणार आहे. असं मी दोन शब्द बोलून जय हिंद, जय सेवालाल.
जय सेवालाल महाराज की जय. आज बंजारा समाजाची ST उद्या 29 तारीख सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता सगळ्या समाजाला विनंती करण्यासाठी आज बैठक झालेली होती. आज शांततापूर्ण आणि बंजारा समाजाला मोर्चामध्ये शांततापूर्ण पूर्ण बैठक होण्यासाठी त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. आणि जो मोर्चाचा मार्ग आहे नवा मोंढा ते अण्णाभाऊ साठे चौक, नंतर महात्मा अण्णाभाऊ साठे चौक, अण्णाभाऊ साठे चौक ते एक हिंगोली गेटचा पूल, हिंगोली गेटच्या पूलच्या नंतर आहे ना चिखलवाडी कॉर्नर, मग नंतर आपला जिल्हाधिकारी कलेक्टर ऑफिसला निवेदन देण्यात येईल. आणि जो आता हैदराबाद गॅजेटच्या नुसार 1909 आणि 1948 मध्ये बंजाराचा ट्राईब्स म्हणून यांना उल्लेख केलेला आहे. आणि 10 जानेवारी 1950 CP Berar सरकारने STमध्ये समाविष्ट केलेला आहे. आणि 1871 व 1931च्या जनगणनेत बंजारा स्वतंत्र आदिवासी म्हणून समाज म्हणून नोंद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व जयपाल सिंग यांनी संसदेत मागणी मांडलेली होती. आणि जो समाज आहे की नाही आता एकत्रित झालेला आहे आणि हा लढा आहे ना पूर्ण आता तर संपणार नाही. बंजारा समाज आहे ना आता आक्रोशमध्ये की नाही झालेला आहे. आणि जो बंजारा समाज जो झालेला आहे त्याच्यात आहे ना राजकारण कोणी करू नये आणि कोणी राजकारण करत असेल तर बंजारा समाजानं त्याला प्रत्युत्तर देण्यात बी ना तत्पर आहे. मी राजू सिंग जाधव, नांदेड रहिवासी, जो समाजकारणामध्ये राजकारण आणल तर त्यांना ना मी प्रत्युत्तर आहे की नाही कायद्याच्या नुसार ना प्रत्युत्तर देऊ आम्ही. एवढे बोलून माझे दोन शब्द संपितो.
समाज बांधव किती येतील आपल्या महाएल्गार मोर्चामध्ये?
महाएल्गारमध्ये ना सांगायचं असा तर लाखो करोडो येऊ शकतात. त्यांची आतापर्यंत ना लोकसंख्येची नोंद ना आता झालेले हर ठिकाणी ना मोर्चे, जालना, बीड, किनवट ना या ठिकाणी सगळीकडे ना मोर्चे चालू आहेत.
जरा महाएल्गार तारीख, वेळ आणि वार सांगा.
महाएल्गार मोर्चाची तारीख आहे ना सोमवारी 29 सप्टेंबर सकाळी 11 वाजता हे ठरवण्यात आलेली आहे.
नांदेड जिल्हाधिकारी.
नांदेड जिल्ह्यात.
नांदेड जिल्हाधिकारी कार्यालय.
नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आणि नांदेडात.
नांदेड जिल्ह्यासह राज्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा स्वतेज न्यूज.